तर सध्या आपल्यासोबत बोलण्यासाठी bachhu kdu आहेत. बच्चू कडूजी, तुमचं स्वागत. तर बच्चूजी, तुमचा होळीचा नेमका संकल्प काय?
नाही, आम्ही दरवर्षी शाळा रंगवत असतोय. यावर्षी शेतकऱ्याच्या मागणीची भिंत रंगवतोय. निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला अशा पद्धतीनं आम्ही एक भिंत रंगवत आहोत सगळे कार्यकर्ते, त्याच्यातून संदेश द्यायचा प्रयत्न करतोय.
हं, नक्कीच बच्चूजी, खरं तर निवडणुका जवळ आलेल्या आहे आणि तुमच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हॅलो,
तुम्ही तुमची भूमिका नेमकी कधी जाहीर करणार आहात?
नाही, काल आम्ही जाहीर केलं ना, तीन तारखेला आम्ही अर्ज भरणार amaravati लोकसभेमधून, आणि त्या संदर्भात आमचं एकंदरीत सगळ्या पद्धतीची कारवाई सुरू आहे.
हं. हं. नक्कीच बच्चूजी, बच्चूजी, वर्ध्यातून तुम्ही निवडणूक लढवण्याचे खरं तर आग्रह करतायत कार्यकर्ते, तुम्ही वर्ध्यातून निवडणूक लढवणार का?
आम्ही आता पाच सहा जणांची टीम तयार करतो आहे. कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, पण वस्तुस्थिती काय आहे ते पाहू.
नक्कीच नक्कीच बच्चू कडूजी, amaravati मध्ये राणांविरोधात तुमची नेमकी काय भूमिका असेल?
राणाच्या विरोधात अख्खा amaravati जिल्हा आहे, मीच नाही, इव्हन भाजपचे कार्यकर्ते, काही नेते, इतरही सगळे जे काही घटक पक्ष यांच्यासोबत आहे ते सगळे यांच्या विरोधात आहे.
हं. हो.
आणि कार्यकर्त्याची मानसिकता अशी आहे का कुठल्याही परिस्थितीत राणाचा प्रचार आपण करू नये आणि केला तर त्याचा परिणाम प्रहार पक्षावर होईल, कार्यकर्ते प्रहार प पक्षातून बाहेर निघेल आणि त्यासाठी एक न आपला स्वतंत्र उमेदवार आपण उभा करावा, जेणेकरून पक्षातली जी काही नाराजी आहे ते पण दूर होईल कार्यकर्त्यांची.
हं.
आणि राणाचं जे काही बोलणं आहे, जे काही रंगबाजी आहे, पैशाचा आणि सत्तेचा जो माज म्हणतं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे राणा आहे.
हं. हं.
आणि काल परवा निवडणुकीत उभे राहत असताना सुद्धा ते धमकावत आहे, सगळ्यांना स्टेजवर यावं लागेल, प्रचार करावा लागेल. धमकावून प्रचार करण्याची मानसिकता जर राणा दाम्पत्य ठेवत असेल तर ते काय मीच काय कोणताही कार्यकर्ता कोणी सहन करणार नाही.
हं. बच्चू कडूजी, जर राणा उमेदवार असतील तर तुम्ही निवडणूक तुम्ही निवडणूक लढणार आहात का, किंवा जर ते नसतील किंवा ते नसतील तेव्हा तुम्ही निवडणूक माघार घेणार आहात का यामधून, amaravati मधून?
ते ते नसेल तर तेव्हा विचार करू, ते नसेल तेव्हा विचार करू.
हं.
हं. बच्चू कडूजी, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला भेटायला बोलवलेलं आहे, काय नेमकं बोलणं चालू आहे सध्या?
आणि आता याच बाबतीत सगळं एकंदरीत चित्र राज्यभर आहे, आमची संघटना राज्यभर आहे आणि त्या सगळ्या संघटनेचा विचार करून खरं तर तसा एकंदरीत युतीमध्ये आमचा वाटा ठेवायला पाहिजे, पण तसं काही दिसत नाही आहे.
हं. हं. हं.
त्या संदर्भात चर्चा होईल.
हं. तुमचं देवेंद्र फडणवीस यांच्याशी काही बोलणं झालं बोलणं झालंय का? म्हणजे तुम्ही महायुतीतून बाहेर पडणार आहात की महायुतीमधूनच लढणार आहात?
नाही नाही,
हं.
आमची आम्ही इथे मैत्रीपूर्ण लढत लढू आणि जर अशाच पद्धतीनं जर mahayuti मान सन्मान ठेवत नसेल तर वेळ आली तर महायुतीच्या बाहेरही पडू.
हं, हं. हं, हं. तुम्ही वर्ध्यातून निवडणूक लढवावी अशी खरं तर कार्यकर्त्यांची मागणी आहे. तुम्ही काय नेमका निर्णय घ्याल? तुम्ही निवडणूक लढवणार का वर्ध्यातून?
सध्या तर नाही आहे. आमची टीम तयार करतो आहे पाच सहा जणांची आणि थोडे गाव खेड्यात जाऊन एकंदरीत वस्तुस्थिती काय आहे आणि त्याचे जर पॉझिटिव्ह रिपोर्ट आले तर मग विचार करू कदाचित.
हं, हं. हं. हं, हं. बच्चू कडूजी, amaravati मधून ते तुमचा नेमका उमेदवार कोण असेल?
तो भाजपच्याच बैठकीतला उमेदवार आहे. तीन तारखेला आम्ही ते जाहीर करून त्याचा अर्जही भरू.
हं. बच्चू कडूजी, वर्ध्यातून समजा जर पॉझिटिव्ह मागणी झाली तर तुम्ही लढ लढणार आहात का वर्ध्यातून?
हां, जर सगळी सगळी व्यवस्थित म्हणजे आमच्या एकंदरीत सगळ्या राजकीय सगळी परिस्थिती पाहून तो निर्णय घेऊ.
हं.
आता कार्यकर्त्यांसोबत बैठक होईल, त्यांचा आग्रह आहे आणि निवड आग्रह होऊन चालणार नाही तर वस्तुस्थिती काय त्याच्यासमोर जाऊनच समोर निर्णय घेऊ.
हं, हं. बच्चू कडूजी, तुमचं महाविकास आघाडीसोबत काही बोलणं झालंय का? त्यांच्याकडून काही निमंत्रण आलंय का?
नाही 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 असं काही आघाडी सोबत आमचं बोलणं नाही, त्या संदर्भात कुठलाही विचारही नाही.
हं. म्हणजे बच्चू कडूजी, amaravati तून तुम्ही तुमचा उमेदवार देण्यावर ठाम आहात ना?
हा हो, तो निर्णय पक्का आहे.
हं. नक्कीच. नक्कीच बच्चू कडूजी, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.